ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 8 सप्टेंबर 2024 रोजीच्या जागतिक, राष्ट्रीय आणि प्रादेशिक, विशेषतः महाराष्ट्र बातम्यांचा सारांश आहे. जागतिक बातम्या. अमेरिका चीन व्यापार तणाव, नवीन आयात शुल्काची सुरुवात. मुद्दा: अमेरिकेनं चीनी मालावर, इलेक्ट्रिक वाहन आणि सौर ऊर्जा उपकरणांवर नवीन आयात शुल्क टॅरिफ्स लागू केले आहेत. सारांश: अमेरिकेचा दावा आहे की चीन त्याच्या उद्योगांना अनुचित सबसिडी देतो, त्यामुळे जागतिक बाजारपेठेत समतोल बिघडतो. चीननं याचा निषेध केला आहे आणि जागतिक व्यापार संघटनाकडे तक्रार नोंदवण्याची धमकी दिली आहे. परिणाम: यामुळे जागतिक पुरवठा साखळीवर दबाव येणे तसेच ग्राहकांना वस्तूंच्या किमतीत वाढ होणे अपेक्षित आहे. युक्रेन युद्ध, नाटो सदस्यांची नवीन लष्करी मदत. नाटोने युक्रेनला अतिरिक्त लष्करी मदत जाहीर केली आहे, ज्यात हवाई संरक्षण प्रणाली आणि अधिक आधुनिक शस्त्रे यांचा समावेश आहे. रशियाच्या अलीकडील प्रगतीवर प्रतिक्रिया म्हणून ही मदत दिली जात आहे. नाटोचा उद्देश युक्रेनच्या संरक्षण क्षमतेला चालना देणं आणि रशियाला वाटाघाटीच्या टेबलावर आणणं हा आहे. यामुळे युद्धाची तीव्रता आणि कालावधी वाढू शकते. राष्ट्रीय बातम्या. अर्थव्यवस्था. भारताचा देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर 8.2 राहणार. RBI आणि स्वतंत्र अर्थतज्ज्ञांनी वर्ष 2024-25साठी भारताच्या GDP वाढीचा अंदाज 8.2% इतका चांगला राहील असं सांगितलं आहे. उत्पादन क्षेत्र आणि सेवा क्षेत्रातील मजबूत कामगिरी हे यामागील प्रमुख कारण आहे. गहू उत्पादनात विक्रमी उत्पादन झाल्यानं कृषी क्षेत्राचा भरभराटीत सहभाग आहे. भारत जगातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक राहील. सर्वोच्च न्यायालय, ई-फार्मसीवर नवीन नियमांसाठी अंतिम सूचना. सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला ऑनलाईन फार्मसी क्षेत्रासाठी कठोर नियमन करण्यासाठी अंतिम चेतावणी दिली आहे. न्यायालयानं ग्राहकांच्या डेटाची गोपनीयता, प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधांची विक्री आणि गुणवत्तेचे नियमन यावर भर दिला आहे. सरकारला आता लवकरच हे नियम जाहीर करावे लागतील, ज्यामुळे ई-फार्मसी उद्योगात मोठा बदल होईल. प्रादेशिक बातम्या. राजकारण. ओबीसी आंदोलनानंतरची राजकीय उठाठेव. 6 सप्टेंबरनंतर राज्य सरकार आणि राजकीय पक्ष ओबीसी आणि मराठा समुदायांमधील तणाव कमी करण्यासाठी उपाययोजना शोधत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आणि ओबीसी नेत्यांशी चर्चा सुरू केल्या आहेत. मंत्रिमंडळात विस्ताराच्या अटकळी आहेत, ज्यामध्ये दोन्ही समुदायांचे प्रतिनिधित्व वाढवण्याची शक्यता आहे. राज्यातील राजकीय वातावरण अजूनही तणावपूर्ण आहे. सरकारला एका समुदायाला दुसऱ्याच्या हक्कांवर उपकार करण्याशिवाय समतोल साधावा लागत आहे. पाऊस आणि धरणे. मराठवाड्यात काही ठिकाणी पाण्याची टंचाई. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात परभणी, जालना, बीड अपुऱ्या पावसामुळे पाण्याची टंचाई समस्या निर्माण झाली आहे. राज्याच्या इतर भागातील धरणे जवळजवळ भरलेली असताना या जिल्ह्यांतील धरणांमध्ये पाण्याची पातळी कमी आहे. शासनाने या भागात टँकरमधून पाणी पुरवठा सुरू केला आहे. परिणाम: रब्बी पिकांच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना चिंता आहे. स्थानिक पातळीवर पाणी वाचवण्याचे उपाय हाती घेतले जात आहेत. कोस्ता कॉनकॉर्डिया प्रकल्पासाठी पर्यावरण मंजुरी. मुंबईतील कोस्टा कॉनकोर्डिया प्रकल्पाला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाकडून मंजुरी मिळाली. हा एक मोठा बंदर आणि जलमार्ग विकास प्रकल्प आहे, ज्यामुळे दक्षिण मुंबईतील वाहतूक आणि पर्यटनास चालना मिळेल. प्रकल्पामुळे आर्थिक विकासास चालना मिळणे आणि रोजगार निर्मिती होणे अपेक्षित आहे. तथापि पर्यावरणवादी गटांकडून यावर टीका होत आहे. 8 सप्टेंबर हा दिवस जागतिक स्तरावर व्यापारिक तणावाने, राष्ट्रीय स्तरावर आर्थिक आशेनं आणि प्रादेशिक स्तरावर राजकीय सौम्यता आणि पाण्याच्या चिंतेनं दखल घेतली गेली आहे.